श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. Mi amruta आणि आज आपण बोलणार आहोत की गुढीपाडव्याच्या आधी आपल्याला घरातल्या कोणत्या वस्तू बाहेर काढायच्या आहेत आणि का, आणि गुढीपाडव्यालाच आपण ह्या गोष्टी का करायच्या आहेत. तर गुढीपाडव्याचं महत्त्व आपल्याला माहीत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. असं म्हणतात की ह्या सणामुळं आपलं जे आयुष्य आहे ते संपूर्ण आयुष्य हे बदलून जातं. जर का गुढीपाडव्याला तुम्ही काही उपाय महत्त्वाचे केले तर तुमचं जे पुढचं येणारं वर्ष असतं ते पूर्ण वर्ष तुम्हाला कोणतीच अडचण येत नाही. तर का? तर गुढीपाडव्यापासूनच आपल्या मराठी जो सण आहे, मराठी नवीन वर्षाची सुरुवात ही अगदी गुढीपाडव्यापासून होते. गुढीपाडवा हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. यंदाचा गुढीपाडवा हा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी येत आहे. अगदी मोजके चार पाचच काही दिवस राहिलेले आहेत आणि त्याआधी आपल्याला गुढीपाडव्याच्या आधी आपल्या घरातून काही गोष्टी या बाहेर काढायच्या आहेत. गुढीपाडव्याचं महत्त्व सगळं आपण जाणतो. गुढीपाडव्याच्या दिवशी अगदी पूर्वीपासून परंपरा आहे की लोक आपली घरं स्वच्छ करतात, घरासमोर रांगोळी, फुलांच्या माळा सजवल्या जातात, तोरणं बांधतात, आपल्या ज्या चौकटी असतात दरवाजांच्या त्याच्यावर तोरणं बांधतात आणि घरासमोर ध्वज म्हणजेच गुढी उभा केली जाते. तर गुढी उभा करण्यापाठीमागं सुद्धा काही इतिहास आहे, काही पौराणिक कथा आहेत, त्या आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये बघूया. पण गुढीपाडव्याला घरं स्वच्छ का करतात किंवा घरातून कोणत्या गोष्टी बाहेर काढायच्या हे आपण बघूया. बघा, पूर्वीच्या काळी कुठलेही महत्त्वाचे सण आले, गौरी गणपती, संक्रांती, गुढीपाडवा, हे काही आपले विशेष सण आले की बायका, घरातल्या ज्या महिला वर्ग असतो, बायका असतात, त्या अगदी घराच्या साफसफाईला सुरुवात करायच्या. अगदी घराच्या सारवणापासून घरातली संपूर्ण भांडीकुंडी घासणं किंवा घरातले सगळे कपडे धुणं, जसं की आपण नवरात्रामध्ये घर अगदी लखलखीत करतो. तुम्हाला कधी जाणवले का? बघा, नवरात्रामध्ये आपण जेव्हा आपलं घर अगदी संपूर्ण स्वच्छ करतो, धुणं, भांडी, सारवण, जाळी जळमटं, अगदी कचरा, एवढं सगळं जेव्हा आपण सगळं स्वच्छ करतो नवरात्रात, तेव्हा घरामध्ये एक वेगळीच एनर्जी आपल्याला जाणवते. घरामध्ये अधिक प्रसन्न वाटतं आपल्याला नेहमीपेक्षा, एकदम चांगली सकारात्मक ऊर्जा आपल्याला घरातून मिळते. तर त्याच पद्धतीनं कोणत्याही सणाची सुरुवात आपल्या पहिल्या पूर्वपरंपरेपासून आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा इव्हन भारतामध्ये घराच्या स्वच्छतेपासून होते. तर गुढीपाडव्याला सुद्धा तुम्हाला घराची स्वच्छता करायची आहे. गुढीपाडव्याच्या आधी जितकं होता होईल तितकं, जितकं शक्य असेल तितकं तुम्हाला घर तुमचं स्वच्छ करायचं आहे. सगळ्यात आधी घरातली जाळी जळमटं आणि घराची स्वच्छता ही तुम्ही करून घ्या आणि कोणत्या गोष्टी बाहेर काढायच्या ते आता बघूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आता हल्ली भरपूर सारे आपल्याला कपड्यांची शॉपिंग करतो, खूप कपडे घेतो. लहान मुलांना तर विचारूच नका. अगदी नवीन बाजारामध्ये कुठली गोष्ट आली, कुठली एखादी नवीन साडी आली, कुठला ट्रेंड आला की आपण त्या गोष्टी घेतो. पण या कपडे घेऊन घेऊन आपल्या घरामध्ये भरपूर असे कपडे साठतात, तर जे की आपण बरेच दिवस वापरत नाही किंवा बऱ्याच वर्षामध्ये आपण ते परत वापरत नाही. एकदा घातले किंवा काही कपडे मुलांचे किंवा महिलांचे ड्रेसेस म्हणा, पुरुष वर्गांचे शर्ट किंवा अजून पॅन्ट वगैरे म्हणा, काही वेळा आपण वापरतो आणि त्या तशाच पडून राहतात. तर ह्या गोष्टी आपल्याला घरातून गुढीपाडव्याच्या आधी बाहेर काढायचे. तर खराब कपडे, न वापरातले कपडे, फाटके कपडे, खराब झालेले म्हणजे असे बघा काही काही कपडे असे झिजतात. एखादी गोष्ट आपल्याला खूप आवडते, म्हणजे एखादा ड्रेस खूप आवडतो, मग तो ड्रेस आपण वारंवार कुठेही जाताना तो ड्रेस घालतो, तर तो ड्रेस कालांतरानं खिजला जातो. खिजला म्हणजे भरपूर कुजला जातो. कुजला म्हणजे तसं दिसून येत नाही, पण तो अतिशय पातळ वगैरे होतो किंवा तो बाहेर जाण्याच्या लायकीचा राहत नाही. पण आपण आठवण म्हणून असे कपडे आपल्या आपण घरात ठेवतो. तर आपल्याला सगळ्यात आधी गुढीपाडव्याच्या आधी न लागणारे कपडे हे घराच्या बाहेर काढायचे. चिंध्या काही आपण आज किंवा उद्या याचा वापर करू असे म्हणून वर्षानुवर्ष ठेवलेले असतात, तर असे कपडे सगळ्यात आधी बाहेर काढा. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये तुमच्या बंद घड्याळ असतील तर तुमची चांगली वेळ ही लवकर तुम्हाला येणार नाही, कारण बंद घड्याळामध्ये negative energy ही साचलेली असते. घड्याळ आपलं चांगला टाईम आपल्याला दाखवतो. घड्याळाचा आणि आपल्या वास्तूचा, वास्तुशास्त्राचा किंवा आपल्या एनर्जीचा, आपल्या पॉझिटिव्हिटीचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर का बंद घड्याळ असतील तर ते सगळ्यात आधी गुढीपाडव्याच्या आधी बाहेर काढा. बंद असतील आणि तुम्हाला ते फेकून द्यायचे नसतील तर तुम्ही ते दुरुस्त करून तुमच्या घरामध्ये व्यवस्थित टायमिंग लावून तुम्ही ते वापरू शकता. असं सुद्धा केलं तरीसुद्धा तुम्हाला चालेल. पण अगदीच जी घड्याळं आता नीट होऊ शकत नाहीत पण खूप छान आहेत, आपली आठवण आहे म्हणून आपण ठेवतो, तर तसं करू नका. तर बंद घड्याळ. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला घराच्या बाहेर या गोष्टी काढायच्या आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू महिलांना आणि घरातल्या पुरुष वर्गांनासुद्धा भरपूर हौस असते. कुठलंही नवीन बाजारामध्ये प्रॉडक्ट आलं, एखादं नवीन काही ट्रेंड आला, नवीन बॅटरीज म्हणा किंवा किचनमधलं काही उपकरणं इलेक्ट्रॉनिक्स म्हणा, की आपण बायका अगदी हौसेने घेतो पण सुरुवातीचे काही दिवस ते आपल्याला छान वाटतं वापरायला, पण नंतर नंतर त्या गोष्टींचा कंटाळा आणि आपल्याला अडचण होऊ लागते. आपल्याला असं वाटतं की या मशीनपेक्षा आणि या यंत्रापेक्षा आपण हातानंच या गोष्टी लवकर पटपट करू शकतो आणि कालांतराने त्या गोष्टी धुळखात घरात पडतात. तर अशा गोष्टी, इलेक्ट्रॉनिक गोष्टी आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहेत. इलेक्ट्रॉनिक गोष्टींमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात नकारात्मक ऊर्जा ही राहत असते, त्यामुळे आपल्याला अशा गोष्टी घरामध्ये ठेवायची नाही आहेत. बंद पडलेली इस्त्री, बंद पडलेल्या बॅटऱ्या, टॉर्च किंवा ओव्हन किंवा एखादं हीटर असतं, काही बऱ्याच बंद पडलेले फॅन असतात, कूलर असतात, ए सीचं काही खराब झालेलं असतं, जुने रेडिओ असतात. सी डी प्लेअरचा जमाना आता गेला आहे, तर सी डी प्लेअरसुद्धा बऱ्याच ठिकाणी घरामध्ये पडून असतात, त्याच्या सीड्यासुद्धा असतात घरामध्ये पडून राहिलेल्या. तर ह्या इलेक्ट्रॉनिक गोष्टी आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. पहिली गोष्ट तुम्हाला सांगितली की जुने कपडे, टाकाऊ कपडे. दुसरी गोष्ट सांगितली की बंद घड्याळं. तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली की इलेक्ट्रॉनिक वस्तू. आणि चौथी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये तुम्ही न वापरातल्या चप्पल, बूट, सँडल जे काही असेल पात्रदाने तुमचे, तर ते बाहेर काढायचे. चप्पल म्हणजे दरिद्री असते, तुटलेली फाटलेली चप्पल, खराब झालेली, झिजलेली चप्पल. चप्पल कधीसुद्धा खराब अवस्थेत घरामध्ये ठेवू नका. तुम्हाला जितक्या चपलांचे जोड लागतात तितकेच तुम्ही घरामध्ये ठेवा. अगदी बाहेर जाण्यासाठी वेगळे एखादा जोड असावा. कुठं लग्न प्रसंगी किंवा एखाद्या चांगल्या महत्त्वाच्या मोमेंटला तुम्ही एखादी चांगली स्टायलिश क चप्पल वापरता ती एखादी असावी. आणि आजूबाजूला किंवा घरामध्ये वापरायची अशी एखादी चप्पल. साधारण तुमच्याकडं तीन चप्पलचे जोड खूप झाले, पण त्यापेक्षा अधिक जर का चपलांचे जोड असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी साचवून ठेवताय. तुटलेल्या चपल्या कधीसुद्धा घरामध्ये ठेवायच्या नाहीत, यामुळं तुम्हाला शनीची पीडा ही जाणवू शकते. बघा, पूर्वीच्या काळात आपले लोक असे, जुने लोक असे म्हणायचे, बघा तुमची जर का देवळामध्ये किंवा बाहेर एखाद्या ठिकाणी तुमची चप्पल जर का हरवली तर जुने लोक म्हणायचे, असू दे हरवली का तुमची दळिंद्री गेली, तुमच्या पाठीमागची दळिंद्री गेली असं म्हणायचे. म्हणजे चप्पल म्हणजे दळिंद्री असते, जोपर्यंत ती वापरात आणि सुयोग्य स्थितीत असते तोपर्यंत ती आपल्यासाठी चांगली असते, हानिकारक नसते. पण एकदा का चप्पल तुटली, खराब झाली, तिचा बेल्ट तुटला, तिचं काय म्हणजे सोल वगैरे खराब झाला, तर त्यामध्ये निगेटिव्हिटी ही निर्माण होते. त्यामुळं कधीसुद्धा जुन्या तुटक्या चपला, फाटक्या चपला, खराब शूज, न वापरात न बसलेले शूज हे कधीसुद्धा आपल्याला घरामध्ये ठेवायचे नाही आहेत. तर ह्या चार गोष्टी या तुम्हाला गुढीपाडव्याच्या आधी आपल्या घराबाहेर काढायचे आहेत. तुमच्या घरातलं वातावरण अधिक सकारात्मक करायचे आहे. तर गुढीपाडव्याला अजून आपण कोणते उपाय करू शकतो ते येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये मी सांगेल. तर आजच्यापुरतं इतकंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.